मला काय बोलायचं मग हलकी असल्यामुळं. थांब, तुझं नाव सांग जरा. ओम थोरात, सौरम पोत निंबळकची आखाड्यामधली अशी तगडी कुशाली कुस्ती 700 रुपयाला कुस्ती बघून घ्या. एक बोरानगरला सराव करतो, एक निंबळकला सराव करतोय. अशी कुस्ती बघाय भेटणार. पापण्या मिटू नका, पापण्या चवळीने मिटा. मी रोज मैदानाला माझ्या समोर तो थोरात पहिला रोज मैदान लागतोय. विनीत कदम आणि बातोडीचा पहिला कुस्ती लावून घ्या. पंचफेतर 800 रुपये मला कुस्ती लागली. कुस्ती तेवढी बघा, पापण्या मिटूच नका. महिला कुस्ती करा. निंबळक विरुद्ध बुऱ्हानगरची कुस्ती लागली. सोमनाथराव सराव करणारा तो बुरा हो काके हात घालून ठाकला. बाबा बाबा हो हो कसा आहे सोमारावचा बट्टा अंगाव खरडून काढतो, मास नाही मोठं त्याच्या अंगावर.